जिना साहेबराव मोठे, राहणार मोदेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
ओके. अं, लागवड कधीची आहे अद्रकची ही?
ही चौदा जूनची.
चौदा जूनची लागवड आहे, म्हणजे आता जवळपास समजा तीन महिने पूर्ण झालेले. तर तीन महिन्यामध्ये आपल्या सनेज कंपनीचे तुम्ही यांना काय कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
पहिले सॉईल केअर सनगार्ड वापरलं, नंतर प्रोटेजेबल किट वापरली, नंतर फवारणीच होतं काही.
हां, ओके, फवारणीचे प्रोडक्ट वापरले. तर मग हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो?
भारी.
रिझल्ट भारी आहे.
हो
ह्याच्यामध्ये तुम्ही फुटव्याचं प्रमाण दाखवू शकता का?
हो
हे बघा शेतकऱ्यांनो, हे फुटव्याचं प्रमाण आहे. हे स्वतः शेतकरी आहेत, असे फुटव्याचं प्रमाण आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर रोग हा आलेला नाही. बरं, आता तुम्हाला काय वाटतं की बाबा इतर शेतकऱ्यांनी, आता जे तुमचे काकाची मुलं आहेत तर त्यांनी हे प्रोडक्ट म्हणजे ते ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक न वापरता केमिकलचे वापरतात, त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो?
हो, ही भारी ना.
ही भारी आहे.
हो,
ओके ओके. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की हे आजीनाथ मोठे साहेबांचा एक एकरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये पंधरा जूनची ही लागवड आहे. तर शेतकरी खूप खुश आहे. आणि तुम्हाला वाटतंय का की हे हे जे आपले सनेज कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते इतर शेतकऱ्यांनी ते वापरले पाहिजे, त्यांना ह्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो का?
वापरले पाहिजे, होऊ शकतो.
ओके. आजीनाथ मोठे सर आहेत, यांच्या अद्रकला फुटव्याचं प्रमाण आपण हे बघू शकतो किती आलेलं आहे. आपण बघू शकता की फुटव्याचं प्रमाण हे किती आलेलं आहे आणि याच्यामध्ये फुटवे जर मोजायचा प्रयत्न जर आपण करतोय तर मोजा बरं ते किती,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
चौदा. आणि त्याच्यात नवीन खाली खाली दिसणार आहे
पंधरा सोळा
सोळा सतरा इकडे दिसत
अठरा.
अठरा. ठीक आहे. तर आपण एकंदरीत बघू शकतो की सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरून सरांचे जे काही फुटव्याचं जे प्रमाण आहे ते कमीत कमी वीसपर्यंत गेलेलं आहे, हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. इतर बी तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने बी.